बिग बॉस जर तुम्ही पाहिला असेल ना, तर बिग बॉसमध्ये काय दाखवतात? मोठ्यांची भांडणं. <clears throat> Big boss जो शो आहे तो त्यासाठीच डिझाईन केला आहे की घरातली भांडणं बघून आहे ना, त्याचा आनंद पब्लिकनं घ्यायचा. तर आता दुसरा एक नवीन एक शो निघलाय त्याचीच कॉपी करून की मुलांच्या मध्ये भांडणं. त्याचं नाव दिलंय चल भावा सिटीत जाऊ. याच्यामध्ये शहरामधल्या सुंदरी आणि गावाकडचे गावठी गावंढळ मुलं अशा टीम म्हटलं बनवल्या आणि मग त्यांच्यामध्ये यांची भांडणं चालतात आणि त्या मुली त्या मुलांना शिकवत की कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे ॲक्च्युली, परंतु जेवताना किती चमचे घ्यायचे, जेवताना प्लेट स्वच्छ कसे करून ठेवायचे, ही त्या मुली त्या मुलांना शिकवत असतात की तुझी भाषा बदल, तुझं वागणं बदल, तू खूप अरोगंट आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये एक कॅरेक्टर दाखवले अक्षय नावाचं. म्हणजे अक्षय नावाचा मुलगा आहे ना, हा खूप गावंढळ, हा म्हणजे बैलगाडामधला, बैलगाडा त्याचा आवडीचा त्याचा विषय, अंगावरती फाड्या असतो, फाड्या. आणि मग तो खूप असा मस्तपैकी तो तुझं बोलणं लय असं गावठी असतं की चल रे, जा रे, ये रे, मग आण ना ग, नाही का. तर त्या मुलींना <clears throat> ह्या गोष्टी खूप हर्ट व्हायच्या आणि त्या मुली त्याला शिकवायचा प्रयत्न करायचे की अरे तू बोलताना प्लीज का बोलत नाहीस, अरे तू बोलताना असं एखाद्याला एकदम असा थेट कसा बोलतोस. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की गावाकडच्या मुलांना कधी शिकवायची गरज नाही राव. सगळ्यात जास्त दुनियादारी ना सगळ्यात जास्त त्यांनी म्हटलं बघितलेली असते. गावाकडच्या पोरांना तुम्ही रिलेशन जपायला शिकू नका, त्यांसारखा रिलेशन म्हटलं कधी कोण जपू शकत नाही. भले तो तोंडावरती बोलेल, भले तो स्ट्रेट फॉरवर्ड असेल, भले तो अग्रीमेंट करायला सगळ्यात टॉपला असेल, पण राव त्याचं मन लय साफ असतं माहिती आहे का. कारण त्यानं जे भोगलेलं असतं ना, दुसरा कधीच म्हटलं कधी कोण भोगू शकत नाही. कारण गावाकडचं राहणीमान, गावाकडच्या गोष्टी नसताना स्वतःला डेव्हलप करणं, स्वतःला नेक्स्ट लेवलला म्हटलं घेऊन जाणं हे शहरातल्यापेक्षा खरंच कितीतरी पटीनं म्हटलं अवघड असतं. त्याच्यामध्ये तो अक्षयने एक वाक्य बोलला, ते कुठे मला माझी लाईफ आठवले की आम्ही जस्ट मी कॉलेज करायचो ना, तर आम्ही एका पासावरती आमचे दोन दोन मित्र जायचे. एका पासावरती आम्ही दोन दोन मित्र जायचे. माझ्या सगळ्या विषयांना फक्त एकच वही असायची आणि सगळे विषय एकाच वहीमध्ये असायचे. तर आम्ही पण गावी शिकलोय किंवा गावीच वाढलोय, गावाकडं आमचं शिक्षण झालंय, आम्ही पण ह्याच कंडिशनमधनं गेलोय की वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला जर पुढं जायचं असेल तर काय केलं पाहिजे ह्याचं नॉलेज गावाकडच्या मुलांसारखं म्हटलं तुम्हाला कधीच कोण देऊ शकत नाही. म्हणजे आपल्याकडे काय नसताना आपण आपलं साम्राज्य कसं उभं करू शकतो, तर ह्याचं चांगलं नॉलेज गावाकडचा मुलगाच म्हणलं तुम्हाला देऊ शकतो. तर तुम्ही बघितलं असेल जेवढे पण <clears throat> तुफान प्रेम करणारे किंवा मनापासून प्रेम करणारे हे तुम्हाला गावाकडची मंडळी दिसणार आहे. कारण गावाकडचा माणूस कधी तुम्हाला झोल करता दिसणार नाही किंवा आपल्या माणसाला फसवताना दिसणार नाही. तर तो मी रियालिटी शो बघितला ना, त्यावेळेस मला ज्या गोष्टी मला बघायला भेटल्या किंवा मी ज्या बघितल्या की मुला मुलांच्या मध्ये आता भांडणं लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. झी मराठीवरती हा प्रोग्राम म्हटलं सुरू झाला आहे की मुलं आणि मुलं, गावाकडची मुलं आणि शहरातल्या सुंदरी आता मुलांना शिकवणार की कसं वागायचं. ओके, तर मला असं वाटतं की गावाकडच्या मुलांसारखा हुशार शहाणा माणूस कोण नसतो, हे एकदा सिद्ध झालंय. त्याचं मला नाव पण आज घ्यायची इच्छा झाली. त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. म्हणजे सगळ्यांना येडा म्हणून त्यानं पेढा खाल्ला आणि आज त्यानं आपलं करिअर खूप टॉप लेवलला तो आज घेऊन गेला. तर जगात सगळ्यांना चॅलेंज करा, पण गावाकडच्या पोराला गाव चॅलेंज करू नका. जर तो पेटला ना पेटला तर तो भल्या भल्यांची बाजू शकतो. जय शिवराय.